नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एक म्हण आहे, आम्ही करतो तो चमत्कार आणि तुम्ही करता तो बलात्कार. ही म्हण राज्यातल्या महायुती विरोधकांना तंतोतंत लागू पडते. म्हणजे जेव्हा अक्षय शिंदे प्रकरण घडलं, ताजं होतं, तेव्हा आपल्या या राज्याचे विरोधी पक्षनेते याच अक्षय शिंदे याला त्वरित फाशी द्या अशी मागणी करत होते. आणि जेव्हा अक्षय शिंदे पोलीस चकमकीमध्ये मारल्या गेला तेव्हा याच दानवे यांनी महायुती सरकारवर प्रहार केला, टीका केली, त्यांचा अपमान केला, जाहीर आव्हान दिलं, संशय व्यक्त केला. म्हणजे दानवे, तुम्हाला हे वागणं शोभतं का? तुम्हाला तर नेमकं माहिती आहे, जर माझ्यासारख्या पत्रकाराला ती माहिती आहे तर तुम्हाला तर नेमकं ठाऊक आहे की त्या अक्षय शिंदे यानं ज्या छकुल्यांवर लैंगिक अत्याचार केले त्यापैकी एका छकुलीला ज्या डॉक्टरांनी अतिशय नाजूक अवयवाच्या ठिकाणी टाके घातले, त्यानंतर डॉक्टर देखील तासभर ढसाढसा रडत होते. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की अक्षय शिंदेची बाजू आपण का घेतो? कदाचित हा प्रसंग आपल्या या राज्यातल्या महायुती विरोधकांवर, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांवर ओढवला नसावा म्हणून ते या पद्धतीचं या पद्धतीची खालच्या पातळीवर येऊन टीका करतायत. वास्तविक अक्षय शिंदे मारल्या गेला, पुढल्या पाच मिनिटांमध्ये विरोधकांनी त्यावर टाळ्या वाजवण्या वाजवण्याची गरज होती. ज्या पद्धतीनं बदलापूरकरांनी आनंद व्यक्त केला, उगाच त्यांनी आनंद व्यक्त केला नाही, त्यांच्या जिव्हारी तो प्रसंग लागला होता. त्याच पद्धतीनं विरोधकांनी देखील प्रसंगी कौतुक करणं गरजेचं होतं, पण विरोधक वागले नाहीत, तसे वागले नाहीत. त्यांनी अत्यंत लाजीरवाणं असं स्टेटमेंट केलं आणि महायुती सरकारला धारेवर उगाचच विनाकारण धरलं. विकृत मनोवृत्तीचा अक्षय शिंदे मारल्यानंतर, पोलीस चौकीत चकमकीत मारल्या गेल्यानंतर पुढल्या क्षणी या विरोधकांनी अक्षय शिंदे फॅन क्लब स्थापन केला आणि जो तो विरोधक त्याची बाजू घेत महायुतीवर घसरू लागला आणि त्यांचं नेहमीचं सॉफ्ट टार्गेट फडणवीस, जो तो त्यांना शब्दातून झोडपू लागला. लाज वाटते या पद्धतीच्या विरोधकांच्या तोंडून टीका ऐकताना, टीका सहन करताना. म्हणजे जर उद्या अक्षय शिंदे याचा खटला न्यायालयात सुरू राहिला असता तर मला फारसं आश्चर्य वाटलं नसतं जर याच विरोधकांनी त्याला एखादा वकील दिला असता, त्याच्या कुटुंबाला वकील देऊन मदत केली असती, सहकार्य केलं असतं. थोडक्यात काय तर अतिशय हलकट अशी तुमची वृत्ती. वास्तविक या पद्धतीचे गुन्हेगार किंवा या पद्धतीचे मनोविकृत जर पोलिसांच्या तावडीत सापडत असतील तर त्यांना खुशाल या पद्धतीच्या चकमकीतून ठार मारल्या जावं, या पद्धतीचं वक्तव्य वा दानवे पद्धतीच्या नेत्यांनी तोंडातून काढणं गरजेचं असतं. दानवे, तुम्हाला हे शोभलं नाही. तुमच्याही घरी समस्त विरोधकांच्या घरात देखील आया बहिणी आहेत. आश्चर्य म्हणजे हेच ते विरोधक जेव्हा अक्षय शिंदे पकडला गेला त्यानंतर या विरोधकांनी त्यांनी ज्यांना चिथावणी दिली होती त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्या बदलापूर स्टेशनमध्ये धिंगाणा घातला आणि अक्षय शिंदे याला त्वरित फाशी द्या अशी मागणी केली. तेच विरोधक बदमाश, बदनाम, विकृत अक्षय शिंदे मारल्या गेल्यानंतर लगेचच वेगळ्या पद्धतीची विकृत भूमिका घेऊन मोकळे झाले, त्याचं वाईट वाटतं. आता वेगळ्या विषयाकडे वळतो, ज्याची समस्त मुंबईकरांना लाज वाटावी, मान खाली जावी, त्या विषयाचं जेव्हा मुंबईकर कौतुक करतो तेव्हा चांगल्या माणसाचं मन अतिशय अस्वस्थ होतं. म्हणजे एखादी बारबाला उत्तम नृत्य करते म्हणून तिचं जाहीर कौतुक थेट तिच्या नवऱ्यानंच करावं, तसा प्रकार मुंबईच्या बाबतीत घडतो आहे.
धारावी ही आशिया खंडातली सर्वाधिक मोठी झोपडपट्टी आमच्या मुंबईत आहे हे सांगताना वास्तविक मुंबईकरांची मान खाली जायला हवी, ते उलट कौतुकानं इतरांना सांगतात, ज्याची लाज वाटते. साक्षात नर्क म्हणजे धारावी, जेथे कसाबसा श्वास काढत आपण रस्ते काढतो, रस्त्यातून जातो, वाट काढतो, तेथे धारावीकर कसे जगतात, कसे राहतात हे न उलगडणारं कोडं आहे. या धारावीविषयी जेवढं सांगता येईल ते विदारक आहे, अत्यंत भयग्रस्त, लाजीरवाणा असा आहे. नाही म्हणायला राजीव गांधींना धारावीचा पुनर्विकास करण्याची मनोमन इच्छा होती. एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान ते पंतप्रधान असताना मुंबईत काँग्रेसचं अतिशय भव्य अधिवेशन पार पाडलं. त्या अधिवेशनात स्वतः राजीव गांधी आले होते आणि त्यांनी धारावी पुनर्विकास करण्यासाठी तब्बल चाळीस वर्षांपूर्वी शंभर कोटी रुपये दिले, कारण त्यांना धारावीचा मनापासून पुनर्विकास करायचा होता. त्यानंतर जर राजीव गांधी टिकले असते, राहिले असते, जिवंत राहिले असते तर केव्हाच धारावीचा पुनर्विकास झाला असता. पण ते गेले आणि त्यानंतर थेट नरेंद्र मोदी पंतप्रधान होईपर्यंत त्यात काही घडलं नाही. राजीव गांधींनी अगदी तडफेनं धारावीच्या पुनर्विकासासाठी शंभर कोटी रुपये दिले आणि त्यातून त्या काळी जवळपास पंधरा वीस इमारती उभ्या राहिल्या, म्हणजे झोपडपट्ट्या पाडून तेथे इमारती बांधण्यात आल्या. आज जर त्या इमारतींकडे बघितलं तर या इमारतींपेक्षा झोपडपट्ट्या बऱ्या म्हणण्याची वेळ येते, कारण जेथे शासन आलं, जेथे महाराष्ट्र शासन आलं तेथे त्या एस आर ए पद्धतीनं कंत्राटदार, बिल्डर, शासकीय प्रशासकीय अधिकारी, नेते, आमदार, मंत्री सारे आले आणि त्यांना शासकीय पैशांवर फक्त आणि फक्त बलात्कार करायचा असतो, पैसे ओरबडायचे असतात, नीच कुठले. त्यांनी त्या काळी देखील फारसं वेगळं काही केलं नाही. त्यामुळे त्यातून फारसं काही निष्पन्न निघालं नाही. जशा एस आर एच्या इमारती ह्या आडव्या नव्हे तर उभ्या झोपडपट्ट्या म्हणून जे बघतात त्यांना वाटतं, नेमकी तीच अवस्था, तीच परिस्थिती त्या इमारतींची आहे. वेगळं काही घडलं नाही आणि वेगळं काही घडावं हे आस्थागायत थेट राजीव गांधीनंतर फडणवीस किंवा मोदी सत्तेत येईपर्यंत फारसं कोणाला वाटलं नाही किंवा ज्यांना वाटलं त्यांच्या वाट्याला यश आलं नाही. आस्थागायत त्या त्या वेळच्या अनेक मुख्यमंत्र्यांना धारावीचा पुनर्विकास व्हावा हे नक्की वाटत होतं. त्यापैकी अनेकांचा त्या भूखंडावर, त्या अतिप्रचंड भूखंडावर डोळा होता. मोठा माल कमवता येईल हा दृष्टिकोन होता. पण धारावीचा पुनर्विकास हे काम अतिशय जिकिरीचं, अत्यंत कठीण असं, क्लिष्ट असं काम. त्यामुळे राजीव गांधीनंतर नाही म्हणायला विलासराव देशमुखांनी आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना पुनर्विकास करण्याचा प्रयत्न केला, त्यात लक्ष घातलं, पण त्या दोघांनाही फारसं यश मिळालं नाही. वास्तविक पृथ्वीराज चव्हाण खमक्या वृत्तीचे, पण ते देखील पुनर्विकास करण्यात अयशस्वी ठरले, असमर्थ ठरले. मित्रांनो, अर्थातच तुम्हाला माहिती आहे की जेथे कमी तेथे आम्ही, ही म्हण त्या देवेंद्र फडणवीसांना तंतोतंत लागू पडते. पण तत्पूर्वी एक प्रसंग घडला, जेव्हा एकदा हेच फडणवीस मोदी यांना भेटायला गेले होते. मोदींनी फडणवीसांना भेटण्याआधी राजीव गांधींचा तो अहवाल, धारावी बाबतीत त्यांचं असलेलं स्वप्न त्यांच्या ते वाचण्यात आलं आणि फडणवीसांच्या प्रत्यक्ष भेटीत त्यांनी फडणवीसांचा हातात हात घेत म्हटलं की राजीव गांधींचं हे स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. अतिशय भावनिक झाले होते मोदी आणि त्या क्षणी फडणवीसांनी त्यांना शब्द दिला की तुमचं हे स्वप्न मी नक्की प्रत्यक्षात उतरवेल. ते मुंबईत आले आणि कामाला लागले. धारावीच्या पुनर्विकासाच्या कामात मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीसांना मोठ्या तडफेनं लक्ष घालायला सुरुवात केली, पण त्यांचं दुर्दैव आड आलं आणि अडीच वर्ष ही सत्ता महाआघाडीच्या हातात गेली.
मात्र उत्तम कामांचं कौतुक करायलाच हवं. म्हणजे शरद पवार असतील, काँग्रेस पक्ष असेल किंवा स्वतः उद्धव ठाकरे, ते मुख्यमंत्री होते. पण मी बघितलं जी जी विकास कामं स्वतः फडणवीसांनी हातात घेतली होती, हाती घेतली होती, या कामांना सुरुवात झाली होती, त्या कामांना महाआघाडी सरकारनं ते सत्तेत आल्यानंतर कुठेही थांबवलं नाही, बाधा आणली नाही, व्यत्यय आणला नाही, अडचणी निर्माण केल्या नाहीत, विरोध केला नाही. उलट उद्धव ठाकरे यांनी वेळोवेळी, मग ते काम समृद्धी महामार्गाचं असेल किंवा धारावी पुनर्विकासाचं आणि या पद्धतीच्या अनेक विकास कामांचं, उद्धव ठाकरे कायम सकारात्मक होते, महाआघाडी सरकार सकारात्मक होती. त्यामुळे हे काम कुठेही थांबलं नाही. मात्र काहीशी वादग्रस्त असलेली आणि ज्या कंपनीला भारतामध्ये बांधकामाचा कुठलाही अनुभव नव्हता, जे पूर्णतः नवखे होते, त्या दुबईच्या सेकलिंक नावाच्या एका कंपनीला हे कंत्राट देण्यात आलं. आणि हे कंत्राट जर त्यांच्या हाती कायम टिकलं तर पुन्हा धारावी पुनर्विकासाचा प्रश्न रखडेल हे महायुतीच्या लक्षात आलं. विशेषतः एकनाथ शिंदे आणि फडणवीसांच्या ते लक्षात आल्यामुळे त्यांनी सेकलिंक कंपनीकडनं हे काम काढून घेतलं. पुन्हा म्हणजे नव्यानं टेंडर्स बोलावण्यात आली आणि अनेक कडक शर्ती अटी त्यात लावून हे काम गौतम अदानींच्या कंपनीला देण्यात आलं. मित्रांनो, केवळ विरोधासाठी विरोध हे चुकीचं आहे. म्हणजे सेकलिंगच्या ऐवजी अदानी यांना कंत्राट मिळालं म्हणून बोंबा मारायच्या, थोडक्यात काय तर कंत्राटदारांची बाजू घेत महायुतीवर तुटून पडायचं, ही महाआघाडीची भूमिका योग्य नाही. त्यात राजू परुळेकर पद्धतीचे चुकीचे लिखाण करणारे पत्रकार उगाचच अमुक एखादा चांगला विषय वादग्रस्त ठरत त्यात बाधा येता कामा नये. म्हणून नेमकं त्यावर मी तुम्हाला पुढल्या भागात सांगणार आहे. आणि त्याहीपेक्षा गौतम अदानी यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्प एक आव्हान म्हणून का स्वीकारला आहे आणि आडवी झोपडपट्टी जाऊन उभी झोपडपट्टी कशी निर्माण होईल हे अदानी यांच्या हातून नेमकं का घडणार नाही, ती सारी गुपितं मी तुमच्यासमोर नक्की उघड करणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.